सिल्लोड शहरातील 36 एकर भागातून क्रूजर गाडी चोरीला. सिल्लोड शहर पोलीस ठाणे येथे घटनेची नोंद. आज दिनांक 15 मार्च संध्याकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी सिल्लोड शहर पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, फिर्यादी शेख जावेद शेख इसाक, वय 40 वर्ष, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार बिलाल नगर, यांनी 36 एकर इथे त्यांची क्रूजर गाडी उभी केली होती. अज्ञात चोरट्याने लबाडीच्या इराद्याने चोरून नेल्याची तक्रार त्यांनी सिल्लोड शहर पोलिसात दिली आहे. सदरील गाडी क्रमांक MH 04 CB 3805 ही गाडी अज्ञात चोरट्याने लबाडीच्या इराद्याने चोरून नेली आहे, ज्याची किंमत 2,50,000 रुपये. सदरील गाडी अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे, अशी तक्रार त्यांनी सिल्लोड शहर पोलिसांना दिली आहे. सदरील घटनेची नोंद सिल्लोड शहर पोलिसांनी घेतली असून सिल्लोड शहर पोलीस ठाण्याचे नवीन SP Mayank Madhav यांच्या मार्गदर्शनाखाली सिल्लोड शहर पोलीस सदरील घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे.